गेल्या अनेक वर्षापासून जो मुख्य प्रश्न या गोदावरी नदीच्या काठावर असलेल्या प्रत्येक शेतकऱ्याला भेडसावत आहे, या प्रश्नाच्या अनुषंगाने उभारल्या गेलेल्या या उपोषणाला आमच्या वतीने जाहीर पाठिंबा देण्याकरिता आज आम्ही इथे उपस्थित आहोत. आज या उपोषणस्थळी उपस्थित असलेले आदरणीय बाळासाहेबजी काका, या चळवळीला उभा करणारे, ज्यांना आपल्या मनोगतामध्ये आदरणीय बाळासाहेब काकांनी चळवळीचे नेते असं संबोधित केलं, ते आमचे ज्येष्ठ सहकारी डॉक्टर भगवानराव मनुरकर, आमच्या समवेत इथे आलेले दत्ताहरी पाटील, आदरणीय माधवरावजी पाटील, नानाराव पाटील, उपोषणाला बसलेल्या इज्जतगाव नगरीमधले आमचे सर्व शेतकरी बांधव, मधुकररावजी पाटील शिंदे, गोविंदराव माली पाटील, बाबाराव पाटील, विलासराव पाटील, विठ्ठल पाटील शिंदे, बाबूराव पाटील शिंदे, विजय पाटील भायेगावकर, व्यंकटरावजी पाटील कवळे, रामेश्वर पाटील, कैलास पाटील हतनीकर, बापूराव पाटील, तिरुपती जाधव, बाबूराव माली पाटील, बालाजी पाटील, चेअरमन शिवाजीराव पाटील, आनंदराव कवळे, दिलीप पाटील इज्जतगावकर, बालाजी पाटील शिंदे, कैलास पाटील, या परिसरातील इज्जतगाव, बोळसा, मनूर या सर्व ठिकाणून आलेले आमचे शेतकरी बांधव, ज्येष्ठ सहकारी, सर्वप्रथम डॉक्टर मनुरकर साहेबांचे मी मनापासून स्वागत करते की अतिशय दुर्लक्षित आणि किचकट अशा या प्रश्नाला आपण या चळवळीच्या माध्यमातून एक मोठं स्वरूप प्राप्त करून दिलेलं आहे.
आणि त्यानंतर दरवर्षी कमी जास्त प्रमाणात बॅकवॉटर आमच्या शेतजमिनीमध्ये घुसतं आणि मोठ्या प्रमाणावर शेतीचं नुकसान होतं, ही भावना सर्व शेतकऱ्यांनी त्या दिवशी आम्हाला बोलून दाखवली. त्या अनुषंगाने तात्काळ आम्ही सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांना एक निवेदन दिलं, कारण सर्वात मोठी तक्रार आपल्या भागामध्ये उमरी, धर्माबाद असेल, नायगाव असेल, बिलोली असेल, ज्या मंडळांमध्ये अतिवृष्टी झाली केवळ तिथेच पंचनामे होतील असा शासनाचा आदेश आला आणि फार मोठा अन्याय शेतकऱ्यांवर जिथे अतिवृष्टी झाली नाही तो बॅकवॉटरचा एरिया असेल किंवा जिथे पासष्ट मिलीमीटरपेक्षा कमी पाऊस झालेला आहे तिथे सुद्धा मोठ्या प्रमाणात शेतीचं नुकसान झालंय. आणि जेव्हा केवळ अतिवृष्टी मंडळामध्ये शासन मदत करायची घोषणा करतं त्यावेळेला इतर शेतकऱ्यांनी कुणाकडे मदत मागायची हा सर्वात मोठा प्रश्न असतो. म्हणून आम्ही मुख्यमंत्री महोदयांना निवेदनाद्वारे विनंती केली की या सर्व प्रश्नांना आपल्याला वेगवेगळ्या कॅटेगरायझेशनच्या माध्यमातून हाताळावं लागेल. माझ्याकडे त्या निवेदनाचं ईमेलद्वारे मुख्यमंत्री महोदयांचं पुन्हा त्याच्यावर उत्तर म्हणून पत्र आलं की मदत आणि पुनर्वसन विभागाकडे आपण हे पत्र पुढे फॉरवर्ड केलेलं आहे. पुनर्वसन मंत्र्यांनी इथे नांदेडला भेट सुद्धा दिली आणि त्यांच्या भेटीतून शासन आपल्या शेतकऱ्यांना अतिवृष्टीग्रस्त भागातील आणि जिथे अतिवृष्टी झाली नाही तिथे सुद्धा बाधित शेतकऱ्यांना मदत करेल अशी आशा प्रत्येकाच्या मनात निर्माण झाली. परंतु त्या त्यांच्या व्हिजिटला सुद्धा एक आठवडा ओलांडून गेला, परंतु प्रत्यक्ष शेतकऱ्याच्या बांधावर कुठलाही प्रशासनाचा अधिकारी, शासनाचा प्रतिनिधी शेतकऱ्याच्या पंचनाम्यासाठी किंवा त्यांच्या विचारपूस करण्यासाठी आला नाही. हे आठ दहा दिवस तुम्हीही त्या फॉलोअपमध्ये होता, आम्हीही त्या फॉलोअपमध्ये होतो. आपलं अठरा तारखेला उपोषण सुरू होणार होतं आणि अठरा तारखेला मी सुद्धा पुन्हा एकदा मुख्यमंत्र्यांना एक निवेदन दिलं, त्याची कॉपी माझ्याकडे आहे आणि त्या निवेदनामध्ये आम्ही हे चार पाच विषय प्रामुख्याने घेतले. त्यात सर्वात पहिला विषय होता की गोदावरीच्या बॅकवॉटरमुळे नुकसान होणाऱ्या शेतकऱ्यांना बुडीत क्षेत्रामध्ये समाविष्ट करून सर्वप्रथम त्यांना अनुदान द्या. प्रत्येक वर्षी नुकसानाची भरपाई शेतकऱ्यांना मागण्याची वेळ आणू नका आणि बॅकवॉटरग्रस्त शेतकऱ्यांना न्याय देण्याचं आपण काम करा.
सातत्याने या भागामध्ये शेतकरी बांधव त्रस्त आहे. सातत्याने जे काही निसर्गाच्या आपत्तीमुळे शेतकरी अडकतो आणि मग ती मदत जर शेतकऱ्याला शासनाकडे मागायची असेल तर जाचक अटींच्या कचाट्यात आमचा शेतकरी बांधव अडकतो. आज पीक विमा योजना असेल, हा साधारण सर्वप्रथम प्रश्न आपल्याला पडतो की पीक विमा योजना ही शेतकऱ्यांच्या फायद्यासाठी आहे का त्या विमा कंपनीच्या फायद्यासाठी आहे? कारण इतक्या अटी जाचक आहेत. जसं आपण आपल्या भाषणात म्हणालात की एके ठिकाणी मागच्या महिन्यामध्ये मुख्यमंत्र्यांनी पत्रकारांशी बाईट देताना घोषणा केली की ई पीक पाहणीची अट आम्ही रद्द करतोय आणि ते ऐकून आम्हाला, तुम्हाला आणि आम्हाला दोघांना आनंद झाला की आता शेतकरी जो नुकसानग्रस्त आहे त्याला जर ती ई पीक पाहणीची ई पीक पाहणीची जाचक अट रद्द केली तर त्याचं नुकसान नोंदवण्यासाठी मार्ग सुकर झाला, सोपा झाला आणि त्या शेतकरी बांधवाची नोंद ही आता शासन दरबारी होणार आहे. परंतु प्रत्यक्ष या घोषणेनंतर ई पीक पाहणी अट रद्द होण्यासंबंधी कुठलाही जी आर निघाला नाही आणि पुन्हा आपला भ्रमनिरास झाला. गेल्या वर्षीचा पीक विमा पंचवीस टक्के अग्रिम अग्रिम रक्कम जी शेतकऱ्यांना मिळाली आणि या वर्षी जेव्हा शेतकरी विमा कंपनीकडे ती पावती घेऊन जात आहेत, पुढची रक्कम आम्हाला मिळाली पाहिजे म्हणतायत, त्यावेळेला पुन्हा डॉकेट आयडीची नवीन अट विमा कंपन्यांनी घातली. ज्या भागामध्ये आपण राहतो, ज्या ग्रामीण क्षेत्रामध्ये आपण राहतो, तिथे आपल्याला पाऊस काळामध्ये या समोरची शेत जे आपल्याला आज उघडे दिसत आहेत, त्या दिवशी डॉक्टर साहेब आपणही या भागात होतात, आम्ही होतो, संपूर्ण ऊस पाण्याखाली गेलेलं होतं. अशा परिस्थितीमध्ये बऱ्याच जणांचे मोबाईल सुद्धा लागत नाही. एखाद्याचा फोन आपण बोळशात समजा कुणाचा लावण्याचा प्रयत्न केला तर तो फोन आपल्याला आउट ऑफ कव्हरेज लागतो. लाईट नसते, पाऊस जोरात आला की सगळ्यात आधी एम एस सी बी light बंद करण्याचं काम करतं. मग मोबाईलला टॉवर नाही, गावामध्ये लाईट नाही आणि कुठला शेतकरी बांधव त्या नुकसानीचे फोटो काढून त्या वेबसाईटवर, त्या ॲपवर अपलोड करू शकणार आहे? मोबाईलला टॉवर नाही, त्या नंबरवर मिस्ड कॉल देऊन तुमची तक्रार नोंदवा, कुठल्या शेतकरी बांधवाला ती तक्रार नोंदवणं शक्य होणार आहे? म्हणजे एकानंतर एक अशा पायऱ्या या योजनांच्या माध्यमातून आम्हाला घालून दिलेल्या आहेत की प्रत्यक्ष आमचा सामान्य शेतकरी मदतीपर्यंत पोहोचूच नये अशी व्यवस्था निर्माण झालेली आहे. आणि तुम्ही जसं म्हणालात तसं धोरणांमध्ये आज मोठी तफावत आपल्याला दिसते. शेतकऱ्यांच्या मदतीचं धोरण जर सरकारचं असलं तर मग प्रत्यक्ष मदत सरकारला करता येईल. आणि सरकार कुणाचंही असेल, माफक अपेक्षा शेतकऱ्यांची हीच आहे की जो सामान्य शेतकरी काबाड कष्ट करून शेतामध्ये राबतो आणि एखाद दुसऱ्या पावसामुळे, बॅकवॉटरमुळे सबंध त्याचं दोन अडीच महिन्याचं कष्ट एका रात्रीतून त्याचा विनाश होतो, ही फार तुमच्या आमच्यासाठी अत्यंत भावनिक अशी गोष्ट. मोठ्या आर्थिक संकटात वरचेवर आमचा शेतकरी बांधव सापडत चाललेला आहे. जीएसटीचा सुद्धा अत्यंत महत्वाचा विषय आपण इथे मांडला. म्हणजे एकीकडे खत बियाण्यापासून प्रत्येक शेतीला लागणाऱ्या वस्तूवर आपण शासनाने आम्हाला जीएसटी आकारायचा, खताचे बियाणांच्या किमती या प्रचंड प्रमाणात वाढवायच्या, आणि दुसरीकडे ज्या वेळेला आमचं माल तयार होऊन बाजारात विक्रीला येतं त्यावेळेला मात्र आमच्या भावाला, आमच्या शेतमालाला साधा एम एस पी एवढा भाव मिळत नाही. ही आमची शोकांतिका आहे. दोन हजार चौदा साली आम्ही तर तेव्हा राजकारणात नव्हतो डॉक्टर साहेब, आपण पूर्वीपासून राजकारणात सक्रिय आहात. दोन हजार चौदा साली सोयाबीनला चार हजार दोनशे भाव होता आणि त्यावेळेला आक्रोश केला जायचा विरोधी पक्षाकडून. आणि आज दहा वर्षानंतर एकीकडे महागाई आभाळाला टेकलेली आहे. जो जीएसटी आमच्या खतावर बियाणांवर आहे तो जीएसटी आमच्या लेकरांच्या जे शाळेला जातात त्यांच्या वह्या पुस्तकांवर सुद्धा आहे, आमच्या रोजच्या लागणाऱ्या पेट्रोलवर आहे. प्रचंड प्रमाणात कर वाढवलं गेलं, प्रचंड प्रमाणात महागाई वाढली, परंतु आजही सोयाबीनचा भाव दोन हजार चौदा एवढाच आहे. ही खरी शोकांतिका. आणि लांबच्या टप्प्याचा आपल्या सगळ्यांना विचार करावा लागेल. जसं आपण म्हणालात की या नांदेड जिल्ह्यामध्ये सिंचनाच्या दृष्टीने खरं तर निसर्गाने आपल्याला खूप चांगली परिस्थिती, भौगोलिक परिस्थिती मिळालेली आहे. तिन्ही नायगाव, उमरी, धर्माबाद तालुक्यातून गोदावरी नदी वाहते.
आज तिकडे बारूळ धरण असेल, इकडे बळेगाव बंधारा असेल, बाभळीचा बंधारा असेल, या सगळ्यामध्ये खरं तर चांगलं मॅनेजमेंट आणि चांगलं प्लॅनिंग हे जर आपल्याला दिसलं तर या बॅकवॉटरमुळे शेतीचं नुकसान टाळून आपल्याला चांगली सिंचनाची व्यवस्था शेतकऱ्यांसाठी निर्माण करता येईल. पण त्याच्यासाठी आपण म्हणल्यासारखं सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे. आपापसातले जे काही राजकीय मतभेद असतील ते बाजूला ठेवले पाहिजेत आणि शेतकऱ्यांसाठी प्रत्येकाने एका प्लॅटफॉर्मवर येऊन आज विचार करणं अत्यंत गरजेचं आहे. आपण जसं म्हणालात, बळेगाव बंधाऱ्यापासून ते बाभळी बंधाऱ्यापर्यंत त्या दिवशी आम्ही पाहणी करत होतो. आज बळेगावच्या बुडीत क्षेत्राला जवळपास त्या बंधाऱ्याच्या एरियामध्ये, कॅचमेंट एरियामध्ये जी शेतकरी मंडळी आहे त्यांना जवळपास सगळ्यांना अनुदान मिळालेलं आहे. परंतु बाभळी बंधाऱ्याला आजही जे बुडीत क्षेत्रातील शेतकरी आहेत ते अनुदानापासून वंचित आहेत. आणि सबंध या बळेगाव ते बाभळी बंधाऱ्याच्या क्षेत्रामध्ये मला वाटतं आपल्यालाही तो विषय अत्यंत खोलात माहिती आहे. या ठिकाणी आमचे सहकारी माननीय प्राध्यापक रवींद्रजी चव्हाण साहेब सुद्धा आलेले आहेत. आपण सगळ्यांनी माननीय रवींद्रजी चव्हाण साहेबांचं सुद्धा इथे स्वागत करूया. बॅकवॉटर एरियामध्ये ज्या शेतकऱ्यांचं नुकसान होतंय या शेतकऱ्यांसाठी एक रोडमॅप सुद्धा आपल्या सगळ्यांना एकत्र येऊन तयार करावा लागेल. एकतर या बुडीत क्षेत्राला प्रतिवर्षी होणाऱ्या नुकसानापासून वाचवण्यासाठी शासनाने एक पॅकेज जाहीर करावं आणि गंगापट्टीवर असलेल्या सगळ्या शेतकऱ्यांना ज्यांचं शेतीचं नुकसान या बॅकवॉटरमुळे होतं त्यांना तात्काळ हे पॅकेज शासनाने वाटप करावं, ही अतिशय रास्त मागणी या सर्व शेतकरी बांधवांची आहे. आणि लॉंग टर्म रोडमॅप सुद्धा या पाण्याच्या मॅनेजमेंटसाठी आपल्याला आवश्यक आहे. मोठे सिंचनाचे प्रोजेक्ट आपल्या इथे ज्या गोदावरी नदीच्या खोलीकरणाचा विषय, ज्यामुळे शेतांमध्ये वाहून जाणारं नदीचं पाणी आपल्याला कमी करता आलं पाहिजे. आणि बळेगाव बंधाऱ्यापासून ते बाबळी बंधाऱ्यापर्यंत कमीत कमी पाच साखळी बंधारे, कोल्हापुरी टाईप वायर बंधारे आपल्याला उभा करावे लागतील, जेणेकरून कायमस्वरूपी या पाण्याला आपल्याला शेतकऱ्यांच्या उपयोगासाठी वापरता येईल आणि शेतकऱ्यांचं नुकसान आपल्याला या माध्यमातून कमी करता येईल. अनेक विषय आहेत. आज नऊ दिवसांपासून आपलं हे उपोषण सुरू आहे. मुख्यमंत्री महोदयांना अठरा तारखेला दिलेल्या पत्रामध्ये आम्ही सर्वात पहिला जो विषय घेतलेला आहे की गोदावरी बॅकवॉटरचं जे नुकसान होतंय शेतकऱ्यांचं, त्याला आपण तातडीने मदत करावी. भगवानरावजी मनूरकर साहेबांनी इथे सांगितलं की सोमवारी आपण कलेक्टर महोदयांना सुद्धा बैठकीच्या माध्यमातून चर्चा करणार आहात आणि मुंबईला मुख्यमंत्री महोदयांच्या माध्यमातून सोमवारपर्यंत आपल्याला त्यांच्याकडून त्या पत्राचं काही कलेक्टरकडे निरोप देता येईल का आणि आपल्या मीटिंगमध्ये आणखी मुख्यमंत्री महोदयांच्याकडून भर घालता येईल का, हे प्रयत्न सुद्धा निश्चितपणे पुढच्या दोन दिवसांमध्ये आम्ही करू. आणि हेतू एकच आहे, शेतकऱ्यांची मदत झाली पाहिजे. शेतकरी बांधव ज्या आर्थिक अडचणीत सापडत चालले आहेत त्यांची कुठेतरी सुटका झाली पाहिजे आणि कायमस्वरूपी या प्रश्नाचा काहीतरी उपाय निघाला पाहिजे. पुन्हा एकदा आपल्या या उपोषणाला जाहीर पाठिंबा देते आणि थांबते. जय हिंद.